आज दिनांक दोन ऑक्टोबर गांधी जयंतीचे निमित्त आणि आमचे ग्रेट डायमंड लीडर यांचा वाढदिवस तृप्ती ट्रेनिंग सेंटर, केशमा कृष्णन प्रायव्हेट लिमिटेड समोर, पोस्ट गल्ली, दादर पश्चिम या ठिकाणी साजरा करण्यात आला. सत्कार मूर्ती अर्थातच संदीप दुरगुडे सर यांचा वाढदिवस निमित्त संपूर्ण सभागृह भरगच्च भरले होते. टाळ्यांच्या गजरात वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी दिनकर चौगुले sir, Sanjay Jadhav sir, Sandeep Potekar sir, Balkrishna Humbre sir आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते केक कापण्यात आला आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला. सर्वच लीडर यावेळी उ- या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी संदीप दुर्गुडे सरांनी स्वतः उपस्थित राहून लोकांना मार्गदर्शन केले. अशा प्रकारे अतिशय आनंदात वाढदिवस साजरा करण्यात आला.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवत राहिलं पाहिजे. टाळ्या कंटिन्यू वाजत राहिलं पाहिजे. क्या बात है, जबरदस्त. दरवाजा बंद करा, दरवाजा. टाळ्या वाजत राहिलं पाहिजे प्लीज.